नमस्कार. आज C M E G P अंतर्गत M C E D आयोजित उद्योजकता विकास कार्यक्रमामध्ये मला सर्व सहभागी उद्योजकांशी संवाद साधताना अतिशय आनंद झाला. आजच्या या सत्रामध्ये आपण केवळ व्यवसाय कसा सुरू करावा या पलीकडे व्यवसाय सुरू करण्यामागची मानसिकता, स्पष्ट दृष्टिकोन आणि योग्य नियोजन, त्याचबरोबर प्रोडक्ट मिक्स आणि मार्केटिंग मिक्स यावर सखोल चर्चा केली. आजच्या या सेशन्समध्ये व्यवसाय यशस्वी होण्यासाठी लागणारी आंत्रप्रेन्योरशिप माइंडसेट काय असते याची पार्श्वभूमी पाहिली. व्यावसायिक दृश्यीकरण, ज्यालाच आपण आत्मविश्वास वाढवणाऱ्या अफर्मेशन्स काय आहेत, त्या कशा पद्धतीनं वर्कआउट करतात, त्यावर ॲक्टिव्हिटी बेस्ड आपण सत्र सर्वांनी मनपूर्वक त्यात सहभागी घेऊन सत्राला एकदा वेगळ्या उंचीवर घेऊन गेलात. त्याचबरोबर ग्राहकांची गरज काय, मार्केट रिसर्च, डिजिटल ब्रँडिंग का महत्त्वाचं आहे, या सर्व गोष्टींची चर्चा करत असताना सेशन सर्व पार्टिसिपेशनमुळं पार्टिसिपेंटमुळं अगदी इंटरॅक्टिव्ह झाला. आणि या सेशनमध्ये सर्वात महत्त्वाचं, स्वतःवर विश्वास ठेवा आणि व्यवसाय ही एक संधी आहे, धोका नाही, परंतु या धोक्याला कसं संधीमध्ये रूपांतर करायचं हे आपण पाहिलं. या कार्यक्रमामुळे नवउद्योजकांना निश्चित दिशा, आत्मविश्वास आणि प्रेरणा मिळाली असेल असा माझा पूर्णपणे विश्वास आहे. शेवटी मी M C E D आणि महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक आभार मानतो.